आयुर्वेद म्हणजे भारताची प्राचीन व अद्वितीय परंपरा. हजारो वर्षांपूर्वी वेदकाळात जन्मलेले हे शास्त्र आजही तितकेच प्रभावी आहे. मानवी शरीर आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांच्या संतुलनावर आधारित आहे. हे संतुलन बिघडले तर शारीरिक व्याधींना आमंत्रण मिळते. पंचकर्माद्वारे शरीर शुद्धी आणि योग्य आहार विहाराद्वारे दीर्घायुष्य हा आयुर्वेदाचा मार्ग आहे. आजच्या काळात जंक फूड, ताणतणाव, व्यायामाचा अभाव यामुळे चुकीच्या जीवनशैलीशी निगडीत रोग वाढले आहेत, जसे की हृदयरोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, स्ट्रोक, लठ्ठपणा यांसारखे अनेक आजारांचे प्रमाण वाढले आहेत. या आजारांवर आयुर्वेद जगाला दिशा देणारा ठरू शकतो. आयुर्वेदामध्ये आपल्याला ऋतूनुसार आहार व विहार कसा असावा याचे मार्गदर्शन मिळते. वर्ष 2025साठी राष्ट्रीय आयुर्वेद दिनाची थीम आहे Ayurveda for people and planet, म्हणजेच लोकांच्या आणि जगाच्या कल्याणासाठी आयुर्वेद. म्हणजे आयुर्वेदिक जीवनशैली पर्यावरणपूरक व मानवी जीवन समृद्ध बनवण्याचा मार्ग. म्हणूनच आयुर्वेद म्हणजे केवळ उपचार नव्हे, तर शाश्वत जीवनशैलीचा भाग आहे. आजचा राष्ट्रीय आयुर्वेद दिवस लोकांचे कल्याण आणि निरोगी आयुष्यासाठी आयुर्वेदाचा पूर्ण क्षमतेने वापर करण्याच्या आपल्या निर्धाराला पाठबळ देत आहे. हा मार्ग सर्वांनी आत्मसात करूया. आपल्या या प्राचीन संस्कृतीसह आपले आरोग्य देखील जतन करूया.